श्री स्वामी समर्थ. आपल्या देवघरामध्ये पाच राशींचे अशा प्रकारे कुंभ धान्याने भरून ठेवल्याने घरात अन्नपूर्णतेचा आशीर्वाद लाभतो, लक्ष्मी कृपा होते आणि कधीही धान्याची कमतरता घरामध्ये भासत नाही. हे कुंभ कसे भरून ठेवायचे, या कुंभ भरण्याचे फायदे कोणते आहेत, प्रत्येक धान्याचे फायदे, तसेच हे कुंभ कधी भरायचे, कोणत्या दिशेला हे कुंभ आपल्याला ठेवायचे आहे, त्याचबरोबर कुंभातील धान्य बदलल्यानंतर त्याचे काय करायचे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम आपण इथे पाच कुंभ घेतलेले आहेत. तुम्ही दहा कुंभ देखील देवघरामध्ये ठेवू शकता. प्रत्येक कुंभामध्ये वेगवेगळ्या धान्याच्या राशी आपल्याला भरून ठेवायच्या आहेत. आपण इथे तांदूळ, मटकी, गहू, हळद आणि कुंकू या पाच कुंभच्या राशी भरून ठेवणार आहोत. पहिल्या कुंभामध्ये तांदूळ आपल्याला भरायचे आहेत. तांदूळ म्हणजे अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद. घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. हे तांदूळ या कुंभामध्ये भरल्यास स्वयंपाकघरात समृद्धी टिकून राहते, घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. दर पौर्णिमेला तांदूळ बदलल्यास विशेष फलप्राप्ती होते. तसेच दुसऱ्या कुंभामध्ये आपण गहू भरणार आहोत. गहू म्हणजे जीवनातील स्थैर्य आणि मेहनतीचे फळ. गहू कुंभामध्ये भरून ठेवल्यास उत्पन्नात स्थिरता येते, नोकरी व्यवसायात अडथळे कमी होतात, घरात समाधान आणि शांती नांदते, कर्जाची चिंता हळूहळू कमी होते. त्याचबरोबर तिसऱ्या कुंभामध्ये आपण कडधान्य म्हणजेच मटकी भरणार आहोत. मटकी म्हणजे वाढ, अंकुरण आणि ऊर्जेचे प्रतीक. घरातील रखडलेली कामे मार्गी लागतात. कुंभामध्ये मटकी भरून ठेवल्यास संतती सुख व प्रगतीस मदत होते, नवीन संधी प्राप्त होतात, मानसिक शक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. चौथ्या कुंभामध्ये आपण कुंकू भरणार आहोत. कुंकू म्हणजे देवी शक्ती आणि लक्ष्मीची कृपा. कुंकू कुंभामध्ये भरून ठेवल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, घरात मांगल्य टिकून राहते, देवघराची सकारात्मक शक्ती वाढते.
पाचव्या कुंभामध्ये आपण हळद भरणार आहोत. हळद म्हणजे मांगल्य, आरोग्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. हळद कुंभामध्ये भरल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, आजारपण कमी होते, स्त्रियांसाठी विशेष लाभदायक, विवाह लवकर होतात, सौख्य आणि सौभाग्य वाढते. अशा प्रकारे पाच कुंभामध्ये आपण पाच राशी भरलेल्या आहेत. आता हे कुंभ कसे ठेवायचे आहेत? हे कुंभ आपल्याला म्हणजेच उतरंड आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. सर्वात खाली मोठ्या आकाराची, त्यावरती छोट्या छोट्या असे पाच आकाराचे उतरंड आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहेत. हे कुंभ स्वच्छ करून देवघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवायचे आहेत. प्रत्येक कुंभावर हळदी कुंकू किंवा अष्टगंधाचे बोट आपल्याला लावायचे आहे. पौर्णिमा किंवा गुरुवारी कुंभ आपल्याला भरायचे आहेत. दर पौर्णिमेला कुंभातील धान्य बदलायचे आहे. बदललेले धान्य पक्ष्यांना खायला द्या. अशा प्रकारे आपल्याला देवघरामध्ये उतरंड भरून ठेवायचे आहे. बघा, हा उपाय खूप सोपा पण अत्यंत प्रभावी आहे. नियमित श्रद्धेने केल्यास घरात अन्न, धान्य, धन, सुख, संपत्ती, शांतीची कधीही कमतरता भासत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.